नमस्कार, मी अंबरीश मोरे. नाशिकच्या इतिहासाचा अभ्यास करत असताना काही अत्यंत आश्चर्यकारक आणि उत्कंठावर्धक गोष्टी सापडल्या. जुन्या काळामध्ये नाशिक पाणी कुठून आणायचं, प्यायचं पाणी? तर बहुतेक जणांना असं वाटत असेल की रामकुंडावरून, गोदावरीमधून. तर तसं न नसून जे जुने कागदपत्र आहेत ह्याच्यामध्ये असं लक्षात आलं की गोदावरीपेक्षा आपली जी नंदिनी नदी आहे, जिला दुर्दैवाने आता आपण नासर्डी म्हणतो, या नदीमधून पूर्ण कसबे नाशिक जे आहे हे पाणी भरायचं. याच्यामध्ये उल्लेख असे आहेत की आपला मुंबई नाका जो आहे, मुंबई नाकाच्या इथे जो खाली उतार आहे मेळा बस स्टँडच्या बाजूला, तिथून पूर्ण कसबे नाशिकसाठी प्यायचं पाणी भरलं जायचं. जे श्रीमंत लोक आहेत, जे मोठ्या वर्गातले लोक आहेत, हे प्राण्यांवरती, रेड्यावरती किंवा पखालीतून पाणी मागवायचे. आता गोदावरीपेक्षा नंदिनीचं पाणी वापरलं का जायचं हा एक प्रश्न आहे. तर नंदिनीचा जर आपण उगम बघितला तर हा डोंगरामधून जो होतो, ह्याच्या आजूबाजूला सगळे आयुर्वेदिक म्हणजे जी झाडं आहेत सगळी, ही त्या नदीचं पाणी चांगलं करणारी ही सगळी झाडं होती. आणि येताना ही नदी जी आहे ही शेती क्षेत्रामधून यायची, त्याच्यामुळं पाण्याची जी त्याची क्वालिटी आहे नंदिनीची ही अत्यंत उत्तम होती. नंदिनीचं पाणी पिण्यासाठी जास्ती पाचक होतं, त्याच्यामुळे ह्या सर्व भागामधून लांब लांबवरून लोक नंदिनीचं पाणी पिण्यासाठी न्यायचे. गोदावरीचं पाणीही अपवादात्मक परिस्थितीमध्ये लोक प्यायला न्यायचे किंवा पंचवटी भागामध्ये बऱ्याच घरांमध्ये स्वतःचे आडही होते जिथून प्यायचं पाणी वापरलं जायचं. मात्र श्रीमंतांची चॉईस ते म्हणजे नंदिनीचं पाणी.